मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण चार कंपन्याची चर्चा करणार आहोत. त्यामध्ये पहिल्या कंपनीची एक अपडेट आहे, ते अपडेट बघू आणि नंतर व्हिडिओ सुरू करू. शेअर आहे की पैसा छापण्याची मशीन? एक लाख गुंतवणारे अवघ्या पाच वर्षात बनले करोडपती. कोणती कंपनी आहे? तर कंपनी आहे वारी रिन्युएबल. इथं नाव बघू शकता. Power generation company Waaree renewable technology limited साठी एक चांगली बातमी आहे. कंपनीला या आठवड्याच्या पहिल्या दिवशी मोठी मोठी ऑर्डर मिळाली आहे. कंपनीने शेअर बाजाराला दिलेल्या माहितीनुसार कंपनीला नव्वद पॉईंट एकोणतीस कोटी रुपयाची ऑर्डर मिळाली आहे. कंपनी ही ऑर्डर एफ वाय चोवीस पंचवीसमध्ये पूर्ण करेल. कोणती ऑर्डर मिळाली? तर कंपनी दिलेल्या माहितीनुसार त्यांना तीस मेगावॉट डी सी सौर ऊर्जा प्रकल्पाची ऑर्डर मिळाली आहे. ही ऑर्डर नव्वद पॉईंट एकोणतीस कोटी रुपयाची आहे. कंपनी ही ऑर्डर चोवीस पंचवीसमध्ये पूर्ण करेल. विशेष म्हणजे कंपनीला यापूर्वी सव्वीस जून रोजीही राजस्थानमध्ये चारशे बारा पॉईंट पाच मेगावॅटचा सौर प्रकल्प उभारण्याचे कंत्राट मिळाले होते. बिकानेर जिल्ह्यातील कावनी गावात हा प्रकल्प उभारला जाणार आहे. वारी रिन्युएबलच्या शेअर्सने अति कमी वेळेत आपल्या गुंतवणूकदारांना मल्टीबॅगर परतावा दिला आहे. कंपनीच्या शेअर्सनी केवळ पाच वर्षात गुंतवणूकदारांना सहासष्ट हजार सहाशे वीस टक्के इतका परतावा दिला आहे. एकोणीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी वारी रिन्युएबल्सच्या एका शेअरची किंमत फक्त दोन रुपये ब्याण्णव पैसे होती, जी आज सोमवारी एकोणीसशे ऐंशी रुपयावर पोहोचली आहे. इतका मोठा परतावा या कंपनीनं गुंतवणूकदाराला बनवून दिलेला आहे. कंपनी सध्या सपोर्टवर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. म्हणून ही बातमी तुम्हाला मी दाखवलेली आहे. कंपनी सपोर्टवर ट्रेड काय करत आहे. चाळीस पे टक्केपेक्षा जास्त डिस्काउंट या कंपनीवर वरून आपल्याला मिळत आहे. तीन हजाराच्या पुढं गेलेली कंपनी आज एकोणीसशे तेहतीसवर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ज्यांच्याकडे ग्रीन एनर्जीचा एकही शेअर नाही ते ह्या कंपनीबद्दल विचार करू शकतात. कंपनी आपल्याला भविष्यात चांगले रिटर्न मिळवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक. एक्कावन्न रुपये दहा पैशावर ट्रेड करत असलेली ही कंपनी पॉईंट चौदा टक्के वाढलेली आपण बघू शकतो. हिचं मार्केट कॅप फक्त पाच हजार सहाशे करोडचं आहे. पी अकराचा आहे. नऊ पॉईंट चौसष्ट आर ओ सी व आर ओ ई वीसचा आपल्याला पाहायला मिळतं आहे. फेस व्हॅल्यू दहाची आहे. तेवीसची प्रॉफिट ग्रोथ आणि एकोणसत्तरची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. कंपनी ई पी एस वाढले आहेत, बघू शकता. हे दोन क्वार्टर थोडेसे मायनस झालेले आपण इथं पाहायला मिळतात. मिडियन पी जो आहे तो मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे.
ह्या कंपनीचे रेव्हेन्यू जर बघितले दोन हजार एकोणीसपासूनचे रेव्हेन्यू आपण बघू शकतो. आठशे एक्क्याऐंशी करोडचे रेव्हेन्यू तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आणि नेट प्रॉफिट चौऱ्याण्णव करोडचं हे चारशे अठ्ठ्याण्णव करोडपर्यंत म्हणजे पाच पट प्रॉफिट हे झालेलं आहे मागच्या सहा वर्षामध्ये. तर शेअर तितका चालला का तर बघू आपण शेअर किती चाललेला आहे. Sales growth, profit growth double digit आणि चांगली आहे, त्यामुळं इथं आपल्याला सी ए जी आरही चांगले मिळतील. कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे त्यामुळं आपल्याला इथं काही दिसत नाही आहे, पण इथं कंपनी आपल्याला आप-, आपला पैसा चांगला बनवलेला भविष्यात आपल्याला दिसू शकतो, कारण कंपनीचे प्रॉफिट हे चांगले असलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. रिझर्व्ह जर बघितलं तर एक हजार आठशे चौऱ्याहत्तर करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज एकोणीस हजार चारशे अडुसष्ट कर्ज करोडचं आहे. कंपनी ही फायनान्स क्षेत्रातली आहे त्यामुळं आपण हे इग्नोर करू शकतो. आर ओ ई बघा, मागच्या पाच वर्षामध्ये पंधरा पॉईंट सत्तेचाळीस टक्के होता, नंतर पंधरा पॉईंट बहात्तर टक्के झाला आणि चालू वर्षामध्ये वीस पॉईंट सतरा टक्के झालेला आहे. म्हणजे आर ओ ई हा सतत वाढलेला आपण बघू शकतो. तसंच नेट प्रॉफिट मार्जिन आहे दहा पॉईंट बावीस टक्के पाच वर्षाचं, तीन वर्षाचं दहा पॉईंट पंचेचाळीस टक्के आणि आता तेरा पॉईंट नऊ टक्के झालेला आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे नेट प्रॉफिट मार्जिन आणि आर ओ ई कंपनीचे सतत वाढलेले आहेत. कंपनी बघू शकता जवळजवळ कंपनी सपोर्टवर ट्रेड करत आहे. हा सपोर्ट, हा सपोर्ट, हा सपोर्ट आणि सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. पन्नास रुपयाचा कंपनी सपोर्ट घेऊ शकते, एकावन्न रुपये पाच पैशावर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. आणि जिथं लिस्ट झाली त्याच्या थोडीशीच वर कंपनी ट्रेड करत आहे. रेजिस्टन्स आणि सपोर्ट दोन्हीच्या मध्ये तर नाही पण खाली ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते कुणाला, छोट्या किमतीची, म्हणजे किमतीमध्ये ही पन्नास एकावन्न रुपयाचीच कंपनी आहे एक शेअर असलेली. तर ज्यांना छोट्या किमतीचा शेअर खरेदी करायचा असेल त्यांनी या कंपनीबद्दल विचार करायला हरकत नाही. पुढची कंपनी आहे पी आय इंडस्ट्रीज. ॲग्रोकेमिकलमधली ही चांगली कंपनी आहे. सध्या ही कंपनी तीन हजार आठशे एक्क्याऐंशीवर ट्रेड करत आहे, पॉईंट छत्तीस टक्के वाढलेली आपण बघू शकतो. आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप अठ्ठावन्न हजार आठशे शहात्तर करोडचा आहे. पी जर पाहिला तर पस्तीसचा, आर ओ सी तेवीस पॉईंट आठ, आर ओ ई एकवीस पॉईंट एक, फेस व्हॅल्यू दहाची आहे, छत्तीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आणि सेहेचाळीस पॉईंट एकची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे ई पी एस जर पाहिले तर एकदम ई पी एस हे एकोणीसपासून जरी पाहिले तरी सतत वाढलेले आहेत, म्हणजेच कंपनीचं प्रॉफिट हे सतत वाढत आहे. मिडियन पीच्या बरीच खाली, मिडियन पी जो आहे सत्तेचाळीसचा आहे, मिडियन पीच्या बरीच खाली कंपनी ट्रेड करते जवळपास पस्तीसवर.
म्हणजे कंपनी आपल्याला अंडर व्हॅल्यूड मिळत आहे आणि अशा कंपनीमध्ये जी की मीडियन पाय पीच्या खाली ट्रेड करत आहे, अशा कंपनीमध्ये केलेली गुंतवणूक भविष्यात आपल्याला पटीमध्ये पैसा बनवून देऊ शकते. ह्या कंपनीवर तुम्ही निश्चित लक्ष द्या. जवळपास ही कंपनी कर्जमुक्त असलेली सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. इथं बघू शकता. पुढं बघू, सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत. एक हजार एकशे एकावन्न करोडचे सेल्स हे सात हजार सहाशे सहासष्ट करोडपर्यंत आलेले आहेत. सत्त्याण्णव करोडचं प्रॉफिट हे सोळाशे ब्याऐंशी करोडपर्यंत आलेलं आपण बघू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट आहे, चांगली आहे आणि गुंतवणूकदाराला दहा वर्षात सत्तावीस टक्क्याचा रिटर्न ह्या कंपनीनं दिलेला आहे. पाच वर्षात एकोणतीस टक्क्याचे रिटर्न दिलेले आहेत. तीन वर्षात नऊ आणि एका वर्षात सात, म्हणजे मागच्या तीन वर्षापासून कंपनी चालली नाही असं इथं दिसत आहे. तर ही जर इथं ती चालली असती तर वरचे रिटर्न अजूनही वाढलेले आपल्याला पाहायला मिळाले असते. म्हणजे कंपनी जवळपास तीस टक्क्याच्या पुढं रिटर्न ही देऊ शकते. म्हणजे आपला पैसा ही कंपनी दहा पटापेक्षा म्हणजे दहा वर्षात दहा पटीपेक्षा जास्त बनवू शकते. तर ही कंपनी गुंतवणूकदार गुंतवणूकसाठी चांगली आहे. रिझर्व जर पाहिलं तर आठ हजार सातशे सोळा करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त एकशे एक्क्याण्णव करोडचं कर्ज आहे. कंपनी जर पाहिलं तर ज्या ह्याचा सपोर्ट घेऊन कंपनी वर जात होती तर आता ती रेझिस्टन्स जवळ आलेली आपण बघू शकतो आणि इथून ती ब्रेकआउटची तयारी करत आहे. इथून ब्रेकआउट झालं तर कंपनी अजूनही खूप वर जाऊ शकते. ज्यांनी ही कंपनी घेतली नसेल किंवा ॲग्रोकेमिकलमध्ये कोण कोणतीही कंपनी त्यांच्याकडे नसेल तर ही कंपनी मार्केट लीडर आहे. तर ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. कंपनी ब्रेकआउट जवळ आहे, कारण ह्या कंपनीचे सपोर्ट इथून जर दोन हजार बावीसपासून जरी पाहिले तर कंपनीचे सपोर्ट कंटिन्यू वर वर शिफ्ट होत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही लक्ष देऊ शकता. त्याच्यानंतर केसॉल आय टीमधली ही एक चांगली कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. अकराशे एक्क्याण्णववर ट्रेड करत आहे. मायनस दोन पॉईंट एकोणपन्नास टक्के ही आपण मायनस झालेली बघू शकतो. फक्त चौदाशे बारा करोडचं मार्केट कॅप आहे, म्हणजे कंपनी छोटी आहे. हिचा हिचे प्रॉफिट थोडे जरी वाढले तर ही कंपनी बरीच चालू शकते. स्टॉकचा पी एक्केचाळीसचा, आर ओ सी एकशे सत्त्याण्णव आणि आर ओ ई एकशे सत्तेचाळीस, दोन्हीही ट्रिपल डिजिटमध्ये आहेत. फेस व्हॅल्यू दहाची आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ सदोतीस पॉईंट सहाची आहे, अठ्ठावन्न पॉईंट नऊ जवळपास एकोणसाठ टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. हिचे ई पी एस बघा, दोन हजार एकवीसपासून हिचे ई पी एस सतत वाढत आहे, म्हणजे कंपनी प्रॉफिट सतत जनरेट करत आहे. तेहतीस पॉईंट तीनचा मीडियन पी आहे, मीडियन पीच्या वर कंपनी थोडीशी ट्रेड करत आहे, तरी ही कंपनी अजूनही महाग नाही आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली आपण इथं बघू शकतो.
सेल्स बघा, मार्च दोन हजार पंधराला झिरो असलेले सेल्स आता एकशे आठ करोडपर्यंत आहेत. सोळाला दोन करोड होते, आता एकशे आठ करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट मार्जिन जवळपास एकोणीसपर्यंत आपण झिरो बघू शकतो. वीसला एक करोड झालं आणि आता चौतीस करोड झालं आहे. म्हणजे प्रॉफिट वीसपासून आता चोवीसपर्यंत चार वर्षामध्ये प्रॉफिट कंपनीनं चौतीस पट केलेला आहे आणि शेअर तेवढा चाललेला नाही. इथं बघा, sales growth, profit growth double digit आहे. प्रॉफिट ग्रोथ तर पाच वर्षाची ट्रिपल डिजिटमध्ये गेलेली आहे. म्हणून इथं सी ए जी आरही आपल्याला चांगले मिळणार आहेत. तीन वर्षाचा सी ए जी आर एकोणसत्तर टक्क्याचा दिला आहे. अठ्ठावन्न टक्के जरी मिळाला तर एका लाखाचे दहा वर्षात एक कोटी रुपये होतात. तर त्याच्याही वर ह्या कंपनीनं बनवण्याची क्षमता इथं दिसत आहे. प्रॉफिट ग्रोथ ही ट्रिपल डिजिटमध्ये गेलेली आहे. तर कंपनी गुंतवणुकीसाठी ही चांगली आहे. रिझर्व बारा करोड आहे आणि कर्ज जे आहे कंपनीनं एक रुपयाही कर्ज अजून घेतलेलं नाही. त्यामुळं कर्ज कमी करण्याचा किंवा किंवा कंपनीला व्याज भरावा लागतंय असा कोणताही प्रश्न नाही. त्यामुळे ही कंपनी, हा पॉईंट एक ह्या कंपनीमध्ये चांगला आपल्याला पाहायला मिळतोय. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर कंपनी एकदम रेजिस्टन्सजवळ ट्रेड करत आहे. हा रेजिस्टन्स आहे, इथं ब्रेकआउट देऊ शकते. बारा पॉईंट सव्वीस टक्क्याचं फक्त डिस्काउंट आपल्याला पाहायला मिळत आहे. इथं बघू शकता, इथं बघितलं तर आपल्या लक्षात येईल की हा सपोर्ट आहे आणि हा रेजिस्टन्स आहे. इथं ब्रेकआउट देऊ लागली पण ब्रेकआउट देऊ शकली नाही, म्हणून पुन्हा इथं खाली आली, खाली आलेली आहे. इथं सपोर्टच्याही खाली जाऊन वर आली आणि आता पुन्हा ती आपल्या रेजिस्टन्सकडे ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. इथून ब्रेकआउट झाला तर कंपनी हातात येणार नाही, इतक्या फास्ट वर निघून जाईल. कंपनी ही मागच्या तेवीसच्या जुलैपासून आत्तापर्यंत ही कंपनी चालली नाही असं आपण इथं बघू शकतो. एका रेषेत हे ट्रेड करत आहे. तर ह्या कंपनीमध्येही तुम्ही पैसा लावू शकता. ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवू शकते. मित्रांनो, ह्या व्हिडिओमधल्या चारही कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारख्या आहेत. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. कोणतंही कॉल किंवा टिप्स नाही, अभ्यास म्हणून बनवलेला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.